नमस्कार. पिंपळवंडी या ठिकाणी निवृत्ती सखाराम वाघ हे उपोषणाला बसलेत. उपोषणाचं कारण आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे की बबनराव लोणीकर भारतीय जनता पार्टीचे माजी आमदार होते, विद्यमान माजी मंत्री होते, विद्यमान आमदार आहेत. त्यांनी शेतकऱ्यांच्याबद्दल जे काही बेताल वक्तव्य केलं त्या संदर्भात ते उपोषणाला बसलेत. त्यांनी माफी मागावी आणि त्यांच्या आमदारकीचा राजीनामा घ्यावा, ह्या दोन प्रामुख्याने मागण्या त्यांनी या उपोषणाच्या निमित्ताने ठेवलं. उपोषणाचा आजचा दुसरा दिवस आहे आणि उपोषणाला भेट देण्यासाठी आंबेगाव तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक, भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन देवदत्तजी निकम आलेले आहेत. खरं तर आंबेगाव तालुक्यात सर्वसामान्य शेतकऱ्याच्या मनातला माणूस असं त्यांना म्हटलं जातं. शेतकऱ्यांबद्दल नितांत कळवळा असणारं व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. बाजार समितीत अनेक गोष्टींवर त्यांनी आवाज उठवलेला आहे. खरं तर उपोषण करते त्यांचा आज दुसरा दिवस आहे, आपण त्यांच्याशी फार चर्चा करणार नाही. मात्र देवदत्त निकम सर आपल्या सोबत आहेत. निकम साहेब नमस्कार.
नमस्कार.
खरं तर आपण पाहतोय आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे आणि भारतीय जनता पार्टीचे जे काही आहेत त्यांनी जे वक्तव्य केलंय तुम्ही सोशल मीडिया किंवा मीडियाच्या माध्यमातून तुम्ही ऐकलंय. मग सगळ्यात पहिला प्रश्न तुम्हाला हाच आहे की तुम्ही देखील आमदारकी लढवलेली आहे, म्हणजे त्या याच्यापर्यंत तुम्ही जाऊन आलाय, ही हिंमत येते कुठून इतकं बेताल वक्तव्य शेतकऱ्याबद्दल जाहीर सभेत बोलण्याची?
कालपासून जुन्नर तालुक्यातील पिंपळवंडी येथे शेतकरी सन्माननीय निवृत्ती सखाराम वाघ आणि त्यांचे काही सहकारी इथे निवृत्ती वाघ आमरण उपोषणाकरता माजी मंत्री आमदार बबनराव लोणीकर यांनी जे शेतकऱ्यांप्रती वक्तव्य केलं त्याचा निषेध करण्याकरता आणि सरकारला देखील जाग येण्याकरता ते जोपर्यंत राजीनामा देत नाही तोपर्यंत आमरण उपोषण करणार अशी जी भूमिका घेतली, यासाठी समस्त ग्रामस्थ असतील, जुन्नर तालुका असेल, जिल्ह्यातून राज्यातून अनेक शेतकरी लोक, शेतकरी संघटनांचे प्रतिनिधी वेगवेगळ्या पक्षाचे इथं उपोषणास पाठिंबा देण्याकरता आलेत. आम्ही देखील इथं आज आलेलो आहे. आपणा सर्वांना माहिती की जे छत्रपती शिवाजी महाराज या तालुक्यामध्ये शिवनेरी किल्ल्यावर त्यांचा जन्म झाला आणि तो राजा असा होऊन गेला की आज देखील पिढ्यानपिढ्या म्हणजे जोपर्यंत सूर्यचंद्र असेल तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांसारखा राजा होणे नाही. कारण शेतकऱ्याकरता त्यांनी वेगवेगळी धोरणं त्यावेळी केली, पण एकच सांगेल का शेतकऱ्याच्या गवताच्या काडीला सुद्धा धक्का लागू नये आदेश त्यांनी सैन्याला दिला होता. शेतकऱ्याकरता अवजार म्हणून सोन्याचा नांगर असेल, सो नांगराचा फाळ असेल, हा सोन्याचा वापरण्याकरता त्यांनी मुभा दिली होती. आणि आज छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन जे सत्ता उपभोगित आहेत ते शेतकऱ्याच्या संदर्भामध्ये ज्या पद्धतीनं वक्तव्य करतायत हे योग्य नाही. आणि म्हणून आज केंद्रातलं सरकार असेल, राज्यातलं सरकार असेल, की शेतकऱ्यांचीच वाईट होत चाललेली दुरवस्था पाहून आज कुठलाच निर्णय घेत नाहीत. आणि आज ज्या पद्धतीनं वरच्या नेत्याला खुश करण्याकरता खालचा आमदार असेल, माजी मंत्री असेल, त्यांना नाही जनाची तर मनाची थोडी वाटली पाहिजे की तुम्ही शेतकऱ्याच्या आईबद्दल वाईट बोलता, बापाबद्दल वाईट बोलता, बहिणीबद्दल वाईट का बोलता, आणि जे काय दिलंय की यांनी जसं काय स्वतःची पदरची इस्टेट विकून दिलंय अशा पद्धतीची भाषा बोलतात, त्याचा आम्ही निषेध करतो. कारण यांचं ठीक चाललंय. बबनराव लोणीकरांना मला विचारायचे का तुम्हाला जर तुम्ही म्हणताय का माझं मी शेतकरी, त्यांनी मी टी व्हीला काल वाचलं, हाऊसमध्ये ते बोलले का मी गेल्यानंतर माझी हाडं देखील त्या ठिकाणी शेतकरीच त्याच्यातून आवाज येईल. बबनराव, तुम्हाला जर एवढी खरोखर शेतकऱ्याबद्दल तळमळ आहे तर तुम्ही सांगा की मी एक पैसा सरकारचा त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं मानधन आमदार म्हणून घेत नाहीत, मंत्री म्हणून मी सरकारचा त्या ठिकाणी एक रुपया आज घेतला नाही पाहिजे. तुम्हाला काहीतरी शरम त्या ठिकाणी वाटली पाहिजे की आज रोजी तुम्हाला महिन्यावरती सरकारच्या तिजोरीतून जो पैसा येतो, आज जनतेच्या करामधून येतो, तो तुम्ही एकदा डिक्लेअर करून टाका की मी, तुम्ही म्हणता मी चाळीस वर्ष राजकारणामध्ये आहे, तर तुम्ही आजपर्यंत तुमच्यावरती सरकारचे वतीनं जनतेचा किती पैसा तुम्ही मानधन म्हणून त्या ठिकाणी किंवा वेतन तुम्हाला जे मिळत असेल, भत्ते मिळत असेल, याचा तुम्ही जबाब त्या ठिकाणी शेतकऱ्यांना दिला पाहिजे. मी त्यांचा जाहीर निषेध करतो. मला या ठिकाणी निवृत्ती वाघांना सांगायचे, शेतकरी संघटनेचे सगळे ग्रामस्थ तिथं, की यांना गेंड्याचं कातड आहेत, सरकारला काही फरक पडणार नाहीत. ज्यावेळी दिल्लीमध्ये केंद्राच्या विरोधात उत्तर प्रदेश असेल, हरियाणा असेल, पंजाब असेल, अनेक राज्यातील शेतकऱ्यांनी जवळपास एक वर्ष तिथं आंदोलन केलं, परंतु ते आंदोलन चिरडून काढण्यात आलं. अनेक शेतकऱ्यांचा बळी देखील तिथं गेला, परंतु सरकारला त्याच्यामध्ये काही फरक पडला नाहीत. परंतु एकजुटीनं ते शेतकरी लढले म्हणून शेतकऱ्याच्या विरोधातले काही निर्णय त्यांना मागे घ्यावे लागले. परंतु त्यांनी जे आंदोलन केलं, सैन्य चालतं ते पोटावरती चालतं. आज तुम्ही शेतकऱ्याचे प्रतिनिधी मधून लढत आहात, मला त्यांना सल्ला द्यायचा आहे की उद्या तुमची प्रकृती जर खालवत गेली तर तुमच्यासारखे लढणारी जी माणसं आहेत ती समाजाला शेतकऱ्यांकरता पाहिजेत. म्हणून आपण आमरण उपोषण करता आपण बसू, ठरवू आणि मला सर्वांची या निमित्ताने पुन्हा आपल्याला चर्चा करावं लागेल का इथं आंदोलन करू उपयोग नाही, आपल्याला मंत्रालयाच्या समोर तिथं जावं लागेल. बबनराव लोणीकर असेल, कृषी मंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, अन्य त्यांचे इतर मंत्री असतील, त्यांच्या गाड्या अडवल्या पाहिजेत. त्यांच्यावरती आता टोमॅटोला बाजार नाहीत, कांद्याला भाव नाहीत, त्याचा मारा केल्याशिवाय ही जागेवरती त्या ठिकाणी येणार नाहीत. म्हणून आपल्याला हे आंदोलन मुंबईलाच तिथं करावं लागेल असं माझं स्वतःचं मत आहे आणि निश्चित त्या प्रकारे आपल्याला पावलं उचलावं लागेल. मी पुन्हा एकदा निवृत्ती वाघ यांना ही समर्थन तर देतच आहेत, परंतु तमाम राज्यातील शेतकऱ्यांना मला सांगायचं आहे की आज जे भाजप शेतकरी विरोधात आहेत, सोयाबीनच्या प्रश्नात चार वर्ष सोयाबीनला बाजार नाहीत, टोमॅटोचं तेच, इतर शेतीमालाचं देखील तेच आहेत. आज अवकाळी झाला म्हणून कुठंतरी शेतकऱ्याचा माल सडून गेला आणि म्हणून एखाद्या शेतकऱ्याचे दोन पैसे होतात, मग आपण लगेच म्हणायचं का नाही शेतकऱ्याचे लय पैसे झाले, पण ज्यांचा भाजीपाला नष्ट झाला त्याचं काय? लोकांना उन्हाळी बाजऱ्या देखील काढता आल्या नाहीत. हे तर भाजप सरकार शेतकऱ्याच्या विरोधात आहेत, पण जे मानले त्यांच्या सोबत गेलेत. मग शिंदे सेना असेल किंवा अजितदादा पवारांची राष्ट्रवादी असेल, त्यांना देखील मला या निमित्ताने विचारायचे का तुम्ही सांगताय की कर्जमाफी देणार आहोत, योग्य वेळी करू, मग तुम्ही त्यांच्यासोबत आहात, यांनी का जाब विचारला नाहीत? मला या गावचे देखील आमदार आज सत्तेमध्ये आहेत, आंबेगाव शिरूरचे देखील आमदार सत्तेमध्ये आहेत, हे का हाऊसमध्ये बोलत नाहीत? का आज आमच्या परिसरामध्ये आहेत, यांनी सुद्धा त्यांचा निषेध केला पाहिजे, असं माझं देखील परखड मत आहे.
निकम साहेब, खरं तर अधिवेशन सुरू आहे आणि शेतकऱ्यांचे अनेक ज्वलंत प्रश्न आहेत, त्यात बबनराव लोणीकरांनी हे जे वक्तव्य केलं त्याच्या अनेक ठिकाणी निषेध सुरू आहे. या संदर्भात तुमच्या पक्षाचे आमदार रोहितदादांशी किंवा आदरणीय पवार साहेबांशी तुमचा काही संपर्क झालाय का?
मी सकाळी तळेगाव दाभाडे येथे पवार साहेबांची माझी भेट झाली, त्यांच्या कानावर हा विषय घातलेला आहे.
ह्या संदर्भात काही मागणी त्या ठिकाणी?
आता रोहितदादा पवारांचा मी फोन लावला होता, हाऊसमध्ये ते आहेत, नेटवर्कचा तिथं इश्यू आहेत, त्यांचे पी ए जे आहेत निंबाळकर, त्यांना मी सांगितलं की तुम्ही ताबडतोब त्यांना निरोप द्या आणि बोलणं करून द्या, शेतकऱ्याचं काय म्हणणं आहे. काल देखील ते असतील किंवा वडेट्टीवार साहेब असतील, जयंत पाटील साहेब असतील, यांनी देखील हाऊसमध्ये या विषयाबाबत आवाज त्या ठिकाणी उठवलेला आहे आणि मी आता त्यांना फोन केलेला आहे, निरोप त्यांना हाऊसमध्ये दिलेला आहे, ते हाऊसमध्ये आहेत, निश्चित ते फोन करतील, त्यांच्याशी बोलून घेतील.
निकम साहेब, या सगळ्यामध्ये दुर्दैव हे आहे की म्हणजे लोणीकरांनी जाहीर सभेत काही बोललं तर चालतं, मात्र नाना पटोलेंनी हाऊसमध्ये आवाज उठवला की राजदंडाला स्पर्श केल्याचा हे होतं आणि एक दिवसाचं निलंबन होतं. शेतकऱ्याला कोणी वाली आहे का नाही? मग शेतकऱ्याला तर वाली नाहीच, पण त्याचा आवाज उठवणाऱ्याचा सुद्धा आवाज दाबण्याचा प्रयत्न होतो. कुठल्या दिशेने हे सगळं सरकार घेऊन चाललंय शेतकरी?
मी तुम्हाला सांगतो, ह्या सरकारला काही त्या ठिकाणी लोकांचं घेणं देणं नाही आहेत, त्यांना फक्त पिकवणाऱ्यांचं अजिबात घेणं देणं नाहीत. त्यांना जर शेतकरी जर त्याची आर्थिक तो जर समृद्ध झाला तर तो उद्या आपल्या त्या ठिकाणी ऐकणार नाहीत आणि म्हणून आज इम्पोर्ट करण्याची पॉलिसी त्यांची मोठ्या प्रमाणात आहे. नारा स्वदेशीचा द्यायचा, परंतु परदेशातून सोयाबीनचं ज्या पद्धतीनं आयात केली गेली, टोमॅटोच्या बाबत ते झालं, कांद्याच्या बाबत ते झालं, आणि म्हणून यांना उत्पादकाच्या बाबत अजिबात घेणं देणं सरकारला कुठल्याही प्रकारचं अजिबात नाहीत. म्हणून आपला आवाज त्या ठिकाणी उठवला पाहिजे. जो तो उठतो म्हणतो आम्ही विकासाकरता तिकडे गेलो, सत्तेत असून नुसता उपयोग नाहीत. मी म्हणतो चार असू द्या, परंतु सत्ताधाऱ्यांना घाम फोडणारे त्या ठिकाणी असले पाहिजेत. म्हणून आज रोहित पवारांशी देखील आता बोलणं झाल्यानंतर त्यांना आम्ही पुन्हा सांगणार आहेत. आणि एकदा की जर ठरलं तिकडं अधिवेशन चालू आहे तर आम्ही निश्चित इथून जाऊन मंत्रालयाच्या समोर, विधान भवनाच्या समोर आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
नक्कीच देवदत्त निकमांनी देखील आपली भूमिका स्पष्ट केली. त्यांनी ह्या उपोषणाला पाठिंबा दिलाच आहे, मात्र भविष्यात एक तीव्र आंदोलन विधान भवनापर्यंत आम्ही घेऊन गेल्याशिवाय राहणार नाही अशी देखील ग्वाही त्यांनी सगळ्या शेतकऱ्यांना दिली आहे.